असं वाटलं ना पाऊस. उड्या मार, उड्या मार, नाच नाच. <laughs> नमस्कार मंडळी, दिवस तिसरा, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. हा दिवस तिसरा. आम्ही गुरुवारी आलो, नंतर गुरुवारी आम्ही दिवसभर आराम केला. काल शुक्रवारी आम्ही दिवसभर गणपतीपुळे, pawas math आणि आरेवारे बीच जस्ट बाहेरून, जसं काल मी सांगितलं तसंच केलं. संध्याकाळी आलो, त्यानंतर मग आल्यावर चिकन वडे असं सगळा बेत होता, ते शूट नाही केलं कारण खूप दमलेलं होतं. तर आज आहे शनिवार आणि आज दिवसभर आम्ही घरी राहणार आहोत, कारण का असं झालं की आल्यापासून आम्ही राहिलोच नाहीये घरात, असं फिरल्यासारखंच झालं. तर आजचा दिवस आम्ही घरात आहे आणि जर गेलोच तर जवळच इथे मठ आहे स्वामींचा, तिकडे जाणार. आणि आता ही लोकं सगळी मॅगी खातात, ऋषीचा आणि माझा उपवास आहे, तर आम्ही कॉफी घेतली मी. आणि ऋषी जर आला, ऋषी गेलाय बाजारात दूध वगैरे आणायला, तर ऋषी येईपर्यंत जर माझी कॉफी राहिली तर मी ऋषीला देणार, आता मी संपवणार. तर आज पाऊस पडलाय, सकाळी मस्त व्ह्यू होता, छान वाटतंय. वा, मस्त हवा सुटली. तर आता मी कॉफी घेते झोपाळ्यावर बसून. हा आहे आमचा झोपाळा, ही किचनची खिडकी, ही हे आहे काय बोलतो आपण, ओटा बोलतो ना, तर हे ओटा. इथे छान असा मी झोपाळा केलाय, इथेच बसून मी आता कॉफी एन्जॉय करणार आहे. आणि बाकी आमची बाग, गार्डन खूप छान आहे, मस्त वाटतं इथे आल्यावर. सो बघू आता, इच्छा आहे की दर म्हणजे निदान जेवढं होईल तेवढं तरी इथे येण्याचा प्रयत्न करू, मस्त वाटतं. ना सोनू, उड्या मार, उड्या मार,
माझे कपडे भिजले.
आई कुठे? बोल पाऊस आला, ओरड, बोल पाऊस आला, बोल पाऊस आला.
तर राहून राहून पडणाऱ्या पावसात आमची आम्हाला लहर झाली काहीतरी गोड आणि असं गरम गरम खाण्याची राहत. तर आज आम्ही बनवला साजूक तुपातला छान गोडसर काजू घालून शिरा. तर येत आहे का खायला असा गरम गरम छान छान गोडसर हा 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 शिरा खायला? तर चला मग. हॅलो, तर आता मी तुम्हाला आमची सगळी वनराई दाखवणार आहे, जिकडे कलम आहेत, कलम आहेत, त्यानंतर काजूची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, केळीची सुद्धा झाडं आहेत. तर ते मी तुम्हाला सगळं दाखवते. तर ही आमची बाग, हे बॅक कॅमेराने दाखवते. इथून उतरल्यानंतर इथे बाग सुरू होते. तर इथे अशा प्रकारे सगळी मॅनेजमेंट बागेचं केलेलं आहे. इथे तुळस आहे. ही अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत. इथे जास्वंदाचं झाड आहे. त्यानंतर इथे क्रिसमस ट्री आहे. इथे औदुंबराचं झाड आहे, उंबर हे. तर इथून अशा प्रकारे छानपैकी, म्हणजे इथे जवळच मठ आहे मी बोलली ना, तर तिकडे एक काका आहेत जे बागेचं मॅनेजमेंट वगैरे करतात, प्र कशा प्रकारे कोणती झाडं कुठे लावावीत, तर त्यांच्याकडूनच हे करून घेतलं. छान इथे मस्त आहे. तर आता आपण आता चाललोय घराच्या पाठच्या साईडला. तर इथून हे आहे कढीपत्त्याचं झाड, फ्रेश कढीपत्ता. हे आणखीन एक जास्वंदाचं झाड. इथून मागे आल्यावर ते असे वेगवेगळ्या प्रकारे हे कंपाऊंड छान खूप सुंदर आहे. हे ही मागची साईड, या साईडने इथे हे आमचं वॉशरूम एरिया. इथे दोन टॉयलेट आहेत, इंग्लिश आणि इंडियन. तर ही पाठची साईड, जसं मी म्हटलं, ही आहेत केळीची झाडं, हे पपईचं झाड. तर ही आहे आमची वनराई, केळीचं झाड, छान छान हा पूर्ण कंपाऊंड. इथून ही काजूची झाडं.
काजूची झाडं आहेत इथे. हे जवळजवळ आमच्याकडे काजूची झाडं खूप आहेत. सगळा पालापाचोळा आता साफ करायला झालाय. हे घराच्या मागच्या साईडला आहे. तर इकडे अशा प्रकारे नळ वगैरे आणि मग ह्याच्यातून पाणी वगैरे सोडून सोडायला सोडलं जातं इकडे सगळीकडे. छान ढग भरले आहेत बघा पावसाचं, किती मस्त दिसते ना. वाव, खूप छान वाटतंय. हे मगाशी आपण आलो ना मागची साईड, मी म्हटले वॉशरूमची. हां, आता आपण तिकडनं आलो ना तसे फिरत मागून, तरी ही साईड आहे. ओके, इकडे सगळं काजूची झाडं वगैरे आहेत. आता त्या साईडला जाऊया आपण. ही बेडरूमची खिडकी. हे हे आहे जांभळाचं झाड, छोटं आहे. ह्याला जांभळं सुरुवात झाली त्याला मोहर यायला. छोटं असल्यामुळे ते खूप लेट होणार आहे. आता हे मला माहीत नाही, सुकलं आहे त्यामुळे कळत नाही नक्की कुठलं आहे. हे आहे आंब्याचं झाड, इथून कलम सुरू होतात. तर हे आपण आता आलोय फ्रंट साईडला. हे वरती जायला टेरेसवर जाण्यासाठी शिड्या वगैरे, त्या वरचा पार्ट आहे. इथून ही आहे विहीर. ही विहीर जिथून आमच्याकडे पाणी येतं. राखणदार बसला इथे.
मी पगार घ्यायला आलोय.
<laughs> पप्पा, हे कसं झाड आहे? चाफा आहे, मस्त आहे ना चाफ्याचं झाड.
चाफा ब्लॉगर.
वाव. ही आहे श्रीषा. श्रीषा से हाय. तुला कसं वाटतं इथे येऊन? छान, सुंदर बोल. कसं करतात सुंदर? वाव. इकडून तो मागचा पार्ट झाला. आता हे घराच्या डाव्या बाजूला इथे सगळी नारळाची झाडं आहेत. नारळाची की सुपारीची कसली आहेत पप्पा? ही नारळाची आहेत की सुपारीची झाड आहेत? शोपीस आहेत, तशीच दिसतात पण. ओके, हे आंब्याचं झाड. हम्म हे पण आंब्याचं झाड आहेत. या साईडला ऑलमोस्ट कलम आहेत आणि त्या साईडला काजूची झाडं लावलेली आहेत. तर मगाशी इकडे बाई ती विहीर, तो सगळा पार्ट, तिथून सगळी कलमं स्टार्ट होतात. तर अशा प्रकारे खूप मोठी जागा आहे, छान केलेलं आहे.
वाव, म्हणजे आमची सुट्टी संपत आली. उद्या आम्ही निघणार आहोत मुंबईला आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे इकडून पुन्हा येण्याची. खूप छान वाटतंय, मस्त वातावरण आहे. वाव. हा, तर इथे मागे ही तीन झाडं काजूची आहेत. हा बच्चा, वा वा, श्रीषा आली आमची. ओ my God, कुठे चालली तू? जंगल बनवायला. चला चला. तर हे इथे अशा प्रकारे आपण एंडला आलोय. इथे काजूचीच झाड आहेत सगळी आणि त्या साईडला पुढे कलम आहेत, कलम आहेत ना. तर इथे आमच्या कंपाऊंडचा एंड होतोय. येस बच्चू, हळू ये. हे पाऊस आला, पाऊस आला. चला चला लवकर भिजणार तू. चल लवकर चल. चला आता इथे पाऊस येते, पाऊस येते.
नाही नाही सारखं.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही निघालोय स्वामींच्या मठात. जसं मी सकाळी म्हटलेलं की आम्ही आज गेलो तर जाऊ, तर स्वामींच्या मठात निघालोय. बाकी सगळे गेलेत पुढे रिक्षाने आणि पप्पा मी रिशी ट्रिपल सीट आम्ही चाललोय बाईकवर. तर बघूया आपण मठ कसं आहे आणि तिकडे स्वामींचं दर्शन कसं होतंय.
आणि मान जरा हे द्या जरा बाजूने मारा.
तर आम्ही आलोय आता मठामध्ये. ही एंट्री.
मामी तुम्ही एका साईडला या साईडला ये.
बच्चू, हम्म
It's so special, boy, how it feels when I'm with you. You got me doing things I never thought I'd do. Just so you know, ain't never let you go. You're mine, oh, just so you know,
मस्त वाटतं ना.
for sure. Yeah.
You're mine for sure. Yeah. Ooh, you're mine for sure.
क्या क्या शक्य हि शक्य करतील स्वामी. कुठे आहे ना?
It's so
व्यवस्थित हे नाही गेलं रे आता, सगळं असं एकदम हे झालं. अरे चल.
You got me doing things I never thought I'd do.
कसं कसं?
Just so you know, ain't never let you go. You're mine, oh, just so you know, you're mine for sure. Yeah, you're mine for sure. Yeah, ooh, you're mine for sure.
अरे वा, अरे अरे हा हा सरळ.
ते काय होतं
थांब, हात काही करू नको.
नाही रे, आपला आहे ना ते. हा हा हा.
तर काय मग कसं वाटलं स्वामींचं मठ? खूप प्रसन्न ना? त्या स्वामींच्या मठातून आम्ही गेलो सोळजाई देवीच्या मंदिरात. ते आहे आमच्या घराच्या मागच्या रस्त्यालाच ते मंदिर आहे आणि जे देवरुखचे आहेत त्यांना ते नक्कीच माहिती आहे. तर चला मग आता सगळं काही झालं आहे आणि आता निघालो घरी.
यो यो यो
यो यो हनी सिंग बोल. हॅलो गाईस, तर आजचा आहे रविवार आणि आम्ही निघालोय. गुरुवारी आलो, शुक्रवार शनिवार मस्त मजा केली आणि आम्ही आता निघालोय फायनली. तर बाय बाय, पुन्हा भेटू आम्ही लवकरच. हे आहेत थांबा इकडे, हे आहेत राजन काका जे इथेच बाजूला राहतात आणि या काकी ते असतात इथे कधी कधी अधूनमधून ते घराची घराचं रक्षण म्हणजे एकंदरीत त्यांचं लक्ष असतं इथे काय आहे आणि काय नाही. ओके, तर त्यांना पण आपण बाय करूया. टाटा काका, टाटा काकी, काकी टाटा करा.
टाटा.
तर भेटूया आपण पुन्हा लवकरच. हॅलो, तर आम्ही संगमेश्वर स्टेशनला आलोय. झाला आम्हाला अर्धा तास झाला आणि आम्ही ट्रेनची वाट बघतोय. ऑलरेडी ट्रेन लेट आहे. सगळीजण इथे बसलेत आणि हा माझा शेवटचा ब्लॉग आहे इकडचा संगमेश्वर मधला. हा जाताना फक्त आम्ही शूट करू थोडंसं. आता आम्ही निघालोय, त्या साईडला ट्रेन आली आहे इकडे. बोल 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 ओरड.
दाखवतेच कशी ते.
काय मग कसं वाटलं आजचा व्लॉग? छान झाला ना? आम्हाला तर खूप मजा आली. गणपतीपुळे, पावस, सोळजाईचं मंदिर, स्वामींचं मठ, खूप मज्जा केली आणि एका पॉझिटिव्हिटीने आता मुंबईला परत चाललो आहे. अनएक्सपेक्टेड गोष्टी झाल्या पण खूप छान मस्त वाटलं. तर याच पॉझिटिव्हिटीने तुम्हालासुद्धा इथून बाय करते आणि आम्ही निघालो आहे मुंबईला. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.